नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज रविवार आहे आणि बरोबर 6 दिवसांपूर्वी, 5 दिवसांपूर्वी तथाकथित राष्ट्रीय पातळीवरचे काय, आंतरराष्ट्रीय काय, विश्व पातळीवरचे शेतकऱ्यांचे नेते राकेश टिकैत हे ग्रेटर नोएडामध्ये निदर्शनं करण्यासाठी बसलेले होते. त्यांच्या तथाकथित शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भात प्रचंड अशी 10-11 लोकांची गर्दी त्यांच्याभोवती जमा झालेली होती आणि उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी ज्या पद्धतीनं त्यांना तिथून उठवून लावलं आणि त्यांनी ज्या पद्धतीनं महात्मा गांधीचा जो दांडी मार्च आहे, म्हणजे दांड्या पोलिसांच्या हातामध्ये आणि मार्च म्हणजे बाकीचं चालणं, चालण्याच्या पुढं पळणं आणि त्यांच्या मागे हे सगळं राकेश टिकैतच्या पाठीमागे, त्याचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ उपलब्ध आहेत, तुम्ही जरूर पहा. त्यांनी अशी धमकी दिली होती की आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर हे सगळे ट्रॅक्टर आम्ही लखनौकडे वळवू म्हणून. आणि गर्दी प्रचंड होती, 11 लोकांची प्रचंड गर्दी होती त्या ठिकाणी. हे इतके भंपक आहेत मी तुम्हाला सांगतो, आणि त्याचं समर्थन करणारे हे आपल्याकडचे डावे लेबरांडू पत्रकार. आणि आजच, आत्ताच पंढेर म्हणून जे पंजाबमधले शेतकऱ्यांचे नेते आहेत त्यांनी चंदीगडपासून आम्ही दिल्लीमध्ये कूच कसं करू, 101 शेतकरी, म्हणजे नशीब त्यांनीच आकडा सांगितला सुरुवातीलाच, अन्यथा ह्यांचे आकडे तर काय हजारो लाखोमध्ये असायचे, पण त्यांनीच आकडा सांगितला की 101 शेतकरी घेऊन आम्ही तिथं कूच करू. आत्ताचीच गोष्ट आहे, म्हणजे आता व्हिडिओ तुमच्या समोर येतोय, त्यावेळेस जर ते निघाले असतील तर अजून थोड्या वेळात त्याचे पण व्हिडिओ येतील. यांचा भंकसपणा बघा काय ते. आणि मी विशेषतः महाराष्ट्रातल्या पत्रकारांचा जो बौद्धिक भ्रष्टाचार आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा, त्याच्यावरती माझा फार मोठा आक्षेप आहे. राकेश टिकैतांना समर्थन मिळालं नाही मिळालं, चळवळ करणाऱ्यांना समर्थन मिळतं नाही मिळतं, वेगळा मुद्दा आहे. पहिले तुमचा मुद्दा काय? आत्ता या दोन्हीही किसान नेत्यांनी, पंधेर असो किंवा त्याच्यानंतर राकेश टिकैत असो, त्यांच्या मागणीमधले एक आहे की MSP की लीगल गॅरंटी. आम्ही यापूर्वी पण वारंवार व्हिडिओ केलेत, आता पण तुम्हाला मी तो मुद्दा अगदी थोडक्यात समजून सांगतो. लीगल गॅरंटी म्हणजे काय? सरकार काही धान्यांची खरेदी करतं, त्याच्यामध्ये प्रामुख्याने गहू आणि तांदूळ आहे. बाकीचे धान्याची खरेदी सरकार करतं बफर स्टॉक म्हणून, पण फार किरकोळ येते, म्हणजे एकूण बाजारामध्ये त्या धान्याच्या एकूण व्यापारामध्ये त्याचा भाग फार थोडा आहे, त्याच्यामुळे त्याची चर्चाही करण्यात काय मतलब नाही. यांचं म्हणणं असायचं की सरकारने खरेदी करावी. सगळ्यात पहिला भंपकपणा, खोटेपणा, अर्थशास्त्रीयदृष्ट्या जे शक्यच नाही, जगात कुणास शक्य नाही, ते म्हणजे त्या त्या देशातल्या शेतकऱ्यांनी जे जे काही अन्नधान्य, अन्नधान्य असा शब्द मी वापरतोय, फळं, भाजीपाला, फुलं वगैरे बाकी काही नाही, नशीब ते काही म्हणले नाही ते.
अन्नधान्य जे आहे, धान्य जे आहे ते जेवढं पिकवलंय त्याची खरेदी कुठलंच सरकार कुठल्याच भावानं करू शकत नाही. हमी भाव ठरवा आणि त्याप्रमाणे खरेदी करा तर पुढचा मुद्दा. म्हणजे कुठल्या सरकारचं तेवढं बजेट नाहीये की तुमच्या भागामध्ये जेवढा केवढा काही शेतमाल पिकलेला आहे, विशेषतः धान्य, ग्रेन ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, ते खरेदी करू शकत नाही. त्याच्यामुळे हा गैरसमज ज्या ज्या भंपक डाव्या लिब्रांडू समाजवाद्यांचा आहे तो पहिले दूर करा की सरकार हे व्यापारी नाही, सरकार बफर स्टॉक पुरती काही खरेदी करू शकतं, अन्यथा सरकार सगळी खरेदी करू शकत नाही. दुसरं, MSP की लीगल गॅरंटी. MSP म्हणजे त्याची प्रोडक्शन कॉस्ट अधिक 50% नफा. हा जो पुन्हा दुसरा भंपकपणा आहे, मी परत समजून सांगतो. स्वामीनाथन आयोग नावाचा जो एक बौद्धिक आर्थिक भ्रष्टाचार आमच्याकडे कित्येक वर्षांपासून चालू आहे की त्यांनी ही किंमत काढली, जर एखाद्या उद्योगामध्ये उत्पादन खर्च अधिक 50% नफा असेल तर जगामध्ये सगळे लोक सगळे कामं बंद करून फक्त शेती करतील. अशी कधीही कुठेही कुठल्याही उद्योगामध्ये एकदा तुम्ही नफ्याची खात्री दिल्याच्या नंतर बाकीचे लोक करतीलच काय? आणि असं केल्याच्या नंतर बाजार म्हणून काही शिल्लक राहील का? ज्या कुठल्या महान विद्वानांना हे समर्थन करावं वाटतं स्वामीनाथनचं, त्यांनी याचं उत्तर द्यावं. सगळे जण, सगळे जगातले लोक आपले आपले उद्योग बंद करून जर भारत सरकार 50% उत्पादन खर्च अधिक 50% नफ्याची खात्री देणार असेल तर बाकीचं काही करतीलच कशाला? पण यांचे ते डोके चालत नाहीत. सरकार खरेदी करू शकत नाही. MSPची लीगल गॅरंटी दिल्याच्या नंतरही सरकार खरेदी करू शकत नाही, कारण की ते नाहीतच मुळात तसं काही शक्य. अजून एक त्याच्या पुढचा भंपकपणा मी तुम्हाला सांगतो. व्यापाऱ्यांवरती तुम्ही समजा तुम्ही गव्हाचा एक भाव ठरवलेला आहे, 2500 रुपये क्विंटलला खरेदी करायची, समजा 3000 रुपये, तुम्हाला काय सांगा जो भाव पाहिजे. तुम्ही असं म्हणालात की ह्याचा MSP इतका आहे, लिगली याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये खरेदी करायचं नाही, बरोबर आहे. मी व्यापारी आहे, मी बाजारामध्ये आलो, शेतकऱ्याने गहू आणलेला आहे, तो गहू मला 3000 रुपयांनी तुम्ही घ्यायला सांगितला, मी म्हणलं मला परवडत नाही, मी वापस निघून गेलो. आता त्या शेतकऱ्याच्या गव्हाचं काय करायचं मला उत्तर द्या. तुम्ही तर सांगितलंय कमी भावामध्ये खरेदी करायची नाही, मी म्हणतो की मला तुम्ही दिलेला भाव परवडत नाही, शेवटी मी म्हणेल की मला व्यापार करायचा नाही. तुम्ही मला व्यापार करण्यासाठी म्हणून कंपल्सरी जबरदस्ती करू शकत नाही. कुठलाच कायदा कुठल्याच व्यापाऱ्याला हा माल खरेदी करच असं आग्रह धरू शकत नाही. या भावानं खरेदी कर हे म्हणण्यामागं ह्यांचा अर्थशास्त्रीय दृष्ट्या बौद्धिक त्यांचं काय म्हणता येईल त्याला दिवाळखोरी अशी आहे. बरं, ह्याच्यापेक्षा उलट आता की जेव्हा बाजारामध्ये एखाद्याची वस्तूचे भाव चढलेले आहेत आणि तुम्ही जी लीगल गॅरंटी दिलेली MSPची 3000 रुपये आणि बाजारामध्ये समजा 3500 रुपये भाव आहे त्या धान्याचा, कुठले कुठले धान्य पकडा तुम्ही चर्चेसाठी, व्यापारी काय म्हणेल अशा वेळी? तो बदमाशपणा करून शासनाने तर सांगितले 3000 प्रमाणे खरेदी करा, मी 3000 प्रमाणेच खरेदी करेल.
मग तुम्ही शेतकरी म्हणून नाही नाही 3500 रुपये भाव आहे बाजारामध्ये, ते म्हणे विक, तुला कुठे विकायचं? सरकारनेच आम्हाला सांगितले, आम्ही सरकारला बांधिलेत. आणि त्याचा फायदा कशामध्ये? सरकारी भावामध्ये. अशा पद्धतीनं जेव्हा भाव कोसळतो तेव्हा तो बाजारातून निघून जातो, जेव्हा भाव चढतो तेव्हा तो ती जी MSPची खालची लाईन आहे ती पकडून धरतो. अशा पद्धतीनं MSP ही शेतकऱ्याच्या डोक्यावर कपाळावर मारलेला खिळा ठरतो. आम्ही वारंवार हे सांगत आलेलो आहे. MSP की लीगल गॅरंटी हा भंपकपणा आहे. नशीब आत्ताचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी हे जाहीर केलं की MSP ला लीगल गॅरंटी शक्य नाही, MSPचा कायदा करता येत नाही. नशीब. हा, तुम्ही जो काही भावानं खरेदी कराल आणि प्रत्यक्ष MSP ह्याच्यामध्ये जर डिफरन्स आला तर ती किंमत द्यायची सोय, भावांतरण योजना हे अतिशय चांगली व्यवहार आहे. आम्ही त्याला विरोध करतो ती गोष्ट वेगळी, पण एक त्यातल्या त्यात व्यवहारिक योजना शिवराज सिंग चौहान यांनी प्रत्यक्ष मध्य प्रदेशमध्ये गव्हाच्याच बाबतीमध्ये राबवून दाखवली होती यशस्वीरित्या. त्याचा एक फायदा असा झाला की शेतकऱ्याला किमान इतका भाव मिळेल अशी खात्री झाली, प्रत्यक्ष बाजारपेठेमध्ये कुठलाही हस्तक्षेप न करता. हे या शेतकरी नेत्यांना काहीच माहिती नाही किंवा ह्यांना त्याच्यात काही इंटरेस्टच नाही. अजून एक तुम्हाला मी यांचा भंपकपणा सांगतो की ह्या लीगल गॅरंटी किंवा ही खरेदी ही प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून होत नाही, बिचौलिया म्हणजे दलालांकडून होते. शेतकरी हा त्यांच्याकडे त्यांचं धान्य देतो आणि ते सरकारला विकतात, सरकार सरळ शेतकऱ्याकडून खरेदी करत नाही. आता नवीन सरकारनी, मोदी सरकारनी कृषी आंदोलनाच्या नंतर जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं खरेदी करायला सुरुवात केली, तशी यंत्रणा राबवायला सुरुवात केली आणि पहिल्यांदाच ही बोंब सुरू झालेली आहे. हे आताचं जे भंपक किसान आंदोलन आहे ते त्यामधल्या दलालांचं आंदोलन आहे, शेतकऱ्यांचं नाही. या सरकारने मोठ्या प्रमाणात MSPचा भाव जाहीर केल्याच्या नंतर बाजारामध्ये जो काही भाव आहे, जर तो MSPच्या वरती गेला तर सरकारला रुपये द्यावा लागत नाही, MSPच्या खाली कोसळला तर जितक्या शेतकऱ्यांनी त्याचं धान्य विकलेलं आहे तेवढं भावांतरण योजनाच्या अंतर्गत त्याला त्याचे जास्तीचे पैसे सरकारकडून अनुदान म्हणून मिळतील की जे त्यांनी बाजारामध्ये भावानं धान्य विकलेलं आहे त्याच्याशिवाय. हे सगळं चालू असताना सुद्धा जेव्हा हे शेतकरी भंपकपणा करून आंदोलन करतात तेव्हा मी म्हणलं ना, दांडी मार्च महात्मा गांधीचा, दांड्या काठ्या यांच्या पाठीवर पडणार आणि ह्यांना मार्च म्हणजे पळापळ करावी लागणार. माझा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या ह्या सगळ्या या प्रश्नाकडे बघणारे जे पत्रकार आणि विचारवंत आहेत बदमाश, त्यांच्यावरती आक्षेप असा आहे, 1980 पासून गेले 44 वर्ष शेतकरी संघटनेचे आमचे नेते शरद जोशी यांनी या प्रश्नावरती सविस्तर तर्कनिष्ठ स्पष्ट अशी मांडणी करून ठेवलेली आहे. शेतकऱ्याला बाजारपेठेचं स्वातंत्र्य पाहिजे, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य पाहिजे आणि शेतीविरोधी जे कायदे ते बरखास्त झाले पाहिजेत. ही तीन सूत्री सांगितलेली आहे मार्शल प्लान म्हणून. आणि हे त्याच्याकडे लक्ष न देता हे जे भंपक ज्यांचे घुटण्यामध्ये डोके असे टिकेसारखे शेतकरी त्यांची बाजू उचलून धरतात. एक वर्षभर ज्यांनी सर्वसामान्य लोकांचं संचार स्वातंत्र्य धोक्यामध्ये आणले, रस्ते अडवून ठेवले आणि त्यांच्या पाठीशी होते.
त्या ठिकाणी जे वयोवृद्ध शेतकरी होते त्यांचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला. ते हे म्हणले की शेतकरी शहीद हुए, 700 शेतकरी इतके भंपक लोक आहेत. आज ज्या पद्धतीने योगी आदित्यनाथ सरकारनी हे 11 लोकांचं प्रचंड मोठं आंदोलन त्याचा निपात करून टाकला, त्याच्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आत्ता हा जो व्हिडिओ तुमच्या समोर येतोय तेव्हा हे जे पंजाबमधले शेतकरी निघणार आहेत दिल्लीकडे, त्यांनाही अशाच पद्धतीने पूर्णपणे हे जे आंदोलन आहे ह्याला कसलीही काय म्हणता येईल त्याला, हे निव्वळ नौटंकी आहे. शेतकऱ्यांच्या भावाला MSP आणि भावांतरण योजना या दोन गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं केंद्र सरकार राबवू शकतं. त्याच्यामधून ह्यांची जी मागणी आहे ती सगळी पूर्णपणे संपून जाते. आमची तर मागणी अजून व्यापक आहे. शेतकऱ्याची बाजारपेठ मुक्त असली पाहिजे, शेतकरी विरोधी कायदे बरखास्त झाले पाहिजेत, शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. ही जी त्रिसूत्री आहे ती या सरकारने अवलंबावी, या नवीन सरकारने, तर आणि तरच शेतकऱ्याचं भलं होऊ शकतं आणि शेतकऱ्याचं भलं झालं तर आपल्या देशाची आर्थिक गती अजून चांगल्या पद्धतीने वाढू शकते. जो अडथळा आहे शेतीचा पूर्ण जो विभाग आहे तो अडथळा दूर होऊ शकतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.